MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
चित्रकार विपुल मिरजकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची 21,000 शर्टच्या बटनांपासून बनवलेली प्रतिमा हा नक्कीच एक अद्भुत उपक्रम आहे. 4 दिवसांच्या मेहनतीत साकार झालेली ही 4 बाय 5 फूट आकाराची कलाकृती 5 वेगवेगळ्या रंगांच्या बटनांनी बनवलेली आहे. यामध्ये त्यांच्या आईनेही मोलाची मदत केली आहे, हे विशेष कौतुकास्पद आहे. यासाठी बसवराज कडगंजी आणि पंकज शहा यांनी दिलेले सहकार्य सुद्धा महत्त्वाचे ठरले. शिवजयंतीनिमित्त अशा प्रकारे अनोख्या पद्धतीने महाराजांना मानवंदना देण्याचा हा उपक्रम निश्चितच प्रेरणादायी आणि उल्लेखनीय आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.